Hi, good morning, good afternoon, good night. जेव्हा ब्लॉग येईन त्यावेळेस. तर आज ना खूप दिवसापासूनचे म्हणजे नाही का 3-4 दिवस सुट्टी होती म्हटलं तर गावाला गेलो होतो. खूप असे खूप दमल्यासारखं झालं. गावाला जाऊन उन्हामध्ये आजारी वगैरे पडले होते. प्लस तिथून आल्यानंतर घरातली कामे, एवढे सारे कपडे, तर कपडे धुवायचं टेन्शन नाही मशीन असल्यामुळे. मग त्यामुळे मी ना सगळी कपडे वगैरे काढली, घेतली हातामध्ये आणि मशीनला लावून दिली. कारण की कपडे धुवायला ना म्हणजे कंटाळा नाही पण बरी पडते मशीन नाही का, झटके पण आपलं आपलं दुसरी कामं करायला ना टाईम जातो, म्हणजे टाईम भेटतो तर तोपर्यंत. जर नसेल तर ते त्याच्यामध्ये आपला अर्धा म्हणजे नाही का 1-1.5 तास जातो, तेवढे कपडे जर लागलंच असतं तर तो वाचला. नंतर मी मशीन वगैरे लावून दिली म्हणजे आणि ना मी सगळ्या वायरी वगैरे काढून ठेवल्या होत्या, कारण की म्हटलं गावाला जायचं आहे तर चालू ना बटणं बंद केलं होती तरी पण मी सगळ्या अशा वायरी वगैरे काढून घेतल्या. त्यानंतर म्हटलं चला सर घराची साफसफाई करावं, त्यासाठी ना मग पहिल्यांदा ना बेडरूम साफ करायला घेतले. त्यानंतर ना खूप अशी घाण झाली होती चादर वगैरे, कारण की धूळ वगैरे बसली होती. घर आपण वरच्यावर झाडत राहतो पण घर बंद असेल ना तर खूपच धूळ येते. आणि म्हणलं गादी उचलावं, कारण की गादी मला एक बॅग ठेवायची होती, तर गादी उचलून बघते तर काय त्याच्यावरती एवढी सारे धूळ आहे ना साचले होते. प्लस गादीचा कवर पण निघाला, म्हणजे मी धुतलाय, एकटीला काय घालता येत नाही म्हणून मी तो घातला नाही. तर सगळ्यांना मी अशी धूळ ना सगळी हाताने ना बाजूला करून घेतली. त्यानंतर जी बॅग बाहेर काढली होती गावाला जायला ती बॅग आहे ना मी त्यामध्ये ठेवून दिली, कारण की आता तिचं काही काम येणारच नव्हतं, पडले असते पण त्याला. तर मग ते सगळं व्यवस्थित लावून दिलं. त्यानंतर आहे ना मी काय केलं, ती गादी होती ना ती ठेवून वगैरे घेतली. आणि ना एवढं गरम होते ना आजकाल म्हणजे नाही का, आणि सर्दीमुळे डोकं दुखत होतं आज, खूपच सर्दी झाली होती. पण तरी पण म्हटलं, आणि कणकण पण होती, पण म्हटलं चला काम तर केलंच पाहिजे. तर त्यानंतर मग मी चादर वगैरे काढली दुसरी, ती टाकून वगैरे घेतली बेड म्हणजे वेडेवरती. आणि म्हटलं आता उशांचे कवर बदलावा, तर दोनच उशा आहे पण त्यांचे कवर बदलायचं म्हणजे नाही का वेळ आता म्हणजे चेंज केलं तर बदलावं. तर मग मी ते चेंज म्हणजे नाही का बेडशीट चेंज केलं तर मॅचिंग नाही आहे पण वेगळे आहेत, पण ठीक आहे जाऊ द्या. उशी कवर खराब, मग आपलं उशी खराब होण्यापेक्षा आपलं कवर खराब झाले कधी कधी धुता तर येतात. मग ते मी सगळ्यांना बदलून वगैरे घेतलं दोन्ही उशांचे. आणि आतल्या उशा पण खूप खराब झाल्या, काही काही दिवस कवर नव्हते त्यामुळे तेलाचे वगैरे डाग लागले. आणि सर्दीने ना मला ना असं नुसतं सारखं असं असं करायची इच्छा होत होती, काय माहिती, आणि कणकण असं कंटाळा दम लागत होता मला. त्यानंतर मी काय केलं, झाडून वगैरे घेतलं सगळं रूम वगैरे, कचरा वगैरे पुसून घेतलं, भरून घेतला.
कचरा वगैरे भरल्यानंतर ना म्हटलं आता काय करावं, तर म्हटलं लादी वगैरे पुसून घ्यावं सगळ्या घरातले लादी वगैरे, कारण की धूळ ना खूपच होते घरामध्ये. तर लादी वगैरे पुसून घेतले. आणि आजार पण आहे ना हॉटेलला उष्णतेमुळे असं झालं होतं, काय करू काय म्हटलं तिखट खाल्ल्यानंतर जातं, म्हणून म्हटलं आज काहीतरी वेगळा बेत बनवावा. बटाटा पुरी म्हणजे पुरी बटाटा बनवणार होते साधं सिम्पलमध्ये. त्यासाठी मी ना बटाटे 2 उकडायला ठेवले होते आणि तोपर्यंत म्हणजे बटाटे उकडतात तोपर्यंत आपलं पीठ मळून घ्यावं. तर मी भरपूर असं पीठ मळलं होतं म्हटलं, तर मग ते पीठ वगैरे मळून वगैरे त्याला तेल लावून वगैरे असं ना मस्तपैकी ठेवलं. तोपर्यंत बटाटे हे उकडत होते, कारण की बटाटा साधं सिम्पल बनवते, त्याच्यात जास्त काही हे नव्हते, त्यामुळं फक्त लाल मिरचीत बनवलं तर एकच नंबर तेल लावलं पिठाला. नंतर थोडंसं पीठ काढून ठेवलं लाटायपुरतं आणि डब्बा वगैरे ज्याच्या त्याच्या जागी ठेवून दिला, कारण की ते नंतर ठेवून मला लय कंटाळा येतो, मग आपलं ना लगेच ठेवून देते. नंतर म्हटलं फ्लावर सकाळच्यासाठी, तर फ्लावर वगैरे साफ करून घेतली होती. तर सगळे झाल्यानंतर म्हटलं आता चपात्या लाटावा, आपल्या चपात्या म्हणजे पुऱ्या लाटावं. तर त्यासाठी मी थोडंसं ते पहिल्यांदा तेल गरम करायला ठेवलं पॅनमध्ये छोट्या, आणि मग पटापट अशा ना पुऱ्या करायला घेतल्या. 10-15 अशा पुऱ्या मी केल्या, कारण की एक एक पुरी करायला ना टाईम लागतो. मग काय केलं की एक मोठी पुरी लाटली, म्हणजे चपाती लाटली. त्याच्यानंतर छोट्या छोट्या म्हणजे नाही का त्या छोट्या ना भरपूर असं मोठं होतं भांडं, त्याला अशा कट करून घेतलं. मग पहिल्यांदा पातळ झाल्या होत्या, त्यानंतर मी नंतर अशा जाड जाड धरल्या, मग त्या अशा नाही का फुगल्या होत्या. आणि लोकं म्हणतात की तू घरात काही काम करत नाही, सारखेच व्हिडिओ बनवत असते, त्यांना काय माहिती आहे, कारण की मी काम करता करता व्हिडिओ बनवत असते. पण त्याला जाऊ दे, लोकांच्या तोंडाला लागणं ही चुकीची गोष्ट आहे, कारण की लोकं फक्त ना आपलं जे वाईटच बोलतात ते कधी चांगलं बोलत नाही, त्यामुळे विषय त्यांचा सोडून द्यायचा. मग पुऱ्या वगैरे तळून घेतल्या, अशा टम्म अशा फुगल्या होत्या. आणि आज बटाटा पुरीचा बेत आहे माझा, आणि आजार आहे तर काय बोलणार, म्हणजे टिकाटी खावा म्हणून. तर मग अशा पुऱ्या फुगल्या होत्या. त्यानंतर म्हटलं मसाला नाही का बटाटा वगैरे टाकावा, म्हणजे का बटाटा करायला घ्यायचा होता, पण म्हटलं त्याला पुऱ्या पहिल्यांदा सगळं तळून वगैरे किंवा बोलायचं म्हणजे असं सर्दीने आज पण मला खूपच सर्दी, बोलायचं पण असं नाही का काय बोलावं ते कळत नाही, तरी पण मी असं नाही का बोलत आहेत मी. आणि तुम्ही माझे व्हिडिओ बघत असेल नक्की कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनलला. आणि थोड्या कष्टाने मी व्हिडिओ बनवते. त्यानंतर मी गॅस बंद केला होता, कारण की तो पॅन लवकर तापतो. त्यामध्ये कांदा मसाला, लाल मिरची पावडर, हळद थोडीशी आणि जिरे टाकले होते, कारण की जिऱ्याने जरा टेस्ट येते. आणि लाल मिरची पावडर भरपूर अशी टाकले, कारण ते नंतर जळायला लागला होता मसाला, बघा धूर निघत होता त्यामधनं. तर मी पहिल्यांदा त्याच्यात पाणी ओतलं आणि त्यानंतर थोडंसं पितळेला तेल राहिलं तर ते टाकलं. त्यानंतर त्याच्यामध्ये मीठ टाकलं, जो बटाटा सोलून घेतला तो अर्धा बटाटा मी किसून टाकला आणि बाकीचे 4 भाग राहिले, 3 भाग राहिले होते त्यांना असे मी ना तोडून टाकले, कारण की ते म्हणजे किसून टाकलं असं तर ग्रेव्ही अशी तयार होते जराशी.
त्यानंतर बटाटा वगैरे म्हणजे शिजतपर्यंत मी भांडे वगैरे घासून घेतले. मग आंब्या थोडासा आंबा घेतला, 5-6 पुऱ्या घेतल्या, कारण की मला खूपच इच्छा होती पुरी खायची, कारण की काल कॅन्टीनमध्ये खायचं आणि मला बाहेरचं खायला नाही सांगितलं, त्यामुळं पूर्णपणे इग्नोर करायला सांगितलं बाहेरचं खायला. तर मग मी ते खात नाही. मग अशा प्रकारे साधा सिंपल असे बटाटा आणि पुरी भाजी मी बनवली होती ना, एक नंबर झाली होती. तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब आणि गार पाणी, थंडी आहे, सर्दी तर गार पाणी मला लागतं. चला तर बाय, गुड नाईट. आणि.